असं पण असत काय पिटकी पिटकी पोरा काय नावा मस्त ठेवलेली आहे हा. भावानो ही अशी ताईसला पण विसरते बोल, मला वाटत नव्हतं की विसरते असा. तो हॅलो गायस, तर आमची मेवणी साहेबांची झाली तयारी. वाव, तर आमचं सेम सेम आहेत मस्त गुलाबी गुलाबी ए सफेद आहे.
हा पण सफेद आहे ना.
हा मग सफेद सफेद. आणि इकडे आमची मॅडमची पण तयारी झाली. फायनली मित्रांनो आमचा संक्रांतीचा ब्लॉग तयार.
नक्की बघा.
हा नक्की बघा आणि लास्टपर्यंत बघा. आणि आज आम्ही थोडंसं मस्ती करणार आहे ताईसोबत. <laughs> बाबू येतस तू? हा खरं गाडीवर नाही, ठीक आहे. तर चल आता कुठं, आता जत्रात काय घेणार आहे जत्रात सांग.
जत्रात बॅग घ्यायचे.
हिला कशाला बॅग हवी रे?
सैन या झाले ना, नवीन पाहिजे.
अच्छा जाऊ दे, नवीन पाहिजे सिटी. चल किती?
तर ना पाच रुपये मागले नुसतं मागले पाचशे.
अरे बापरे, म्हणजे पाचशे रुपये आज पूर्ण गुल करणार आहे ही.
एक रुपये ठेवायचं
हा चालेल, तर भेटूया तुम्हाला आता डायरेक्ट जत्रेमध्ये, ठीक आहे.
तरी कोण गाड्या नसतील जास्ती ना.
तर फायनली मित्रांनो पोहोचलो आपण जत्रेमध्ये आणि आता सुरुवात आहे सध्या. हा एंट्री आहे मित्रांनो, एवढ्या दूर गाडी ठेवलेली की काय सांगू तुम्हाला. तर चला ठीक आहे, सुरुवात आहे आता तर. आणि आलोय, अजून कुठे जाता येईल काय भरोसा नाही आहे. ठीक आहे, आता इथं माझी माणसं घेऊन चाललोय आता, तर बघत राहा लास्टपर्यंत. आता इथं सुरुवात आहे भावानं, पण एवढी एवढी गर्दी आहे ना की इथं गाड्या लावायला जागा नसत आहे. यो ठीक आहे, हा ना, बापरे यार, आता तरी एवढी गर्दी आहे तर म्हणजे आतमध्ये बघ अजून कशी हालत होणार आहे माझी जाता जाता.
इकडं तरी करते.
हो ना, हा तर सुरुवात आहे, पण तुला सांगताना आता इथून सी हालत एवढी खराब होणार आहे की काय सांगू. तर वाव बघा यो, हा नाही नको, मला नकोय, मला नकोय, हिला द्यायला लागेल घेऊन. <laughs> ए ऐक ना, पिलो पोरी पिलो, शंभरला चार काय घ्यायचं? अच्छा शंभरला एल ई डी चार बल्ब. <laughs> तर ठीक आहे भावानो, फायनली आपण आतमध्ये एंट्री करतोय. चला हा तर चल. तर फायनली मित्रांनो इथूनशी आपण एंट्री करतोय आतमध्ये आणि तुम्ही बघू शकता यार हालत तर इथेच होणार आहे ऑलरेडी खराबच. आज फुल तापणार आहे आपण. काय का बरी वडा वडापाव
खाली ना मोबाईल कर.
कोणतरी दिसतंय का आपल्या ओळखीचा?
नाही.
नाही, अजून यायचे. भावानो पुन्हा जाम झाला. नको, ठीक आहे. आता किती टाइम लागेल भरोसा नाही. हा पहिला सांगता. हा घडेल नाही म्हणा. ठीक आहे, आपल्या इथं आहे ना घडेल. ए पुरी
बाटली पाहिजे कुठं अडका मग.
बियरची बॉटल कोणता? गेल्या वर्षीची अजूनही आठवण. हा या वर्षी काहीतरी न्यायला गेलंच
त्याच्यातला घे भारतातलं.
नको. तर पोचलो या फायनली मित्रांनो एंट्री पॉईंटवर. जामताम आलोय कारण की एवढी गर्दी होती ना की हल्लाच पुरा. तर ठीक आहे, आत्ता पोहोचलेले अर्धेपर्यंत अजून. तर एंट्री पॉईंटवर आत्ता जामताम पोहोचलोय कारण का थोडंसं गर्दी पण या डेंजर पण काय सांगू, तरी पण अजून थोडंसं क्राऊड हळू थोडंसं कमी आहे, पण हळूहळू हळूहळू वाढणार आहेच कारण संध्याकाळचं पब्लिक जास्त आहे, संध्याकाळचं जास्त आहे. तर आता टाइम तर झालेलाच आहे, तरी आता चार वाजतील. आता आम्हाला पोहोचायला कमसे कम अर्धा तास झालेला आहे आता इथूनशी, अजूनपर्यंत आम्ही पोहोचलेलो नाही मिळत. पण ठीक आहे, हळूहळू पोहोचू. आता म्हणजे काय सांगू तुला, किती ती गर्दी अजून. हा
काय रे होती एक गाडी चालली तेवढं ना.
काय आला आहे काहीतरी तुला बसायचं आहे? हा हा ठीक आहे ठीक आहे. अरे हो यो चालला. <laughs> चलो ठीक आहे. तर फायनल मित्रांनो पोहोचलोय आता अर्ध्या रस्त्यामध्ये अजून. ठीक आहे, तर आता जी गर्दी होती ना ती आता पार केलेली आहे. <laughs> अरे ए एवढाच पाऊल आम्ही पोहोचवलं असेल समोर एक एक पुढं यार. म्हणजे आम्ही निघलेलो किती माहिती आहे का, अं, सव्वा तीनला निघलेलं, बरोबर अर्धा तास झालेले आहे. <coughs> अर्धा तास झालाय कम्प्लीट इथपर्यंत येण्यासाठी. तर हा मित्रांनो ग्राउंड पूर्ण हा मागचा मंदिराच्या मागचा हा ग्राउंड आज एवढा भरलेला आहे आणि जत्रा आहे म्हणजे हे तर असणारच आहे भावानो, नाही का? तर ठीक आहे. हे बघा आत्ता मेवणे साहेब सापडले अर्ध्या कोपऱ्यामध्ये. हो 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 हे बघा आत्ता सापडले काय? अरे यार बस का भावानो, I show. So मित्रांनो आपले मंडळी सापडलेले आहे. किती आहेत, किती जण आहेत? हा अरे यार ठीक आहे. वाव, हे बघा. तर मित्रांनो फायनली मित्रांनो इथे आपले सबस्क्रायबर सापडलेले आहेत, तर त्यांच्यासोबत का नाही तर thank you यार, बस का आज इथपर्यंत. हा चल ठीक आहे, हा ठीक आहे, घेऊन ये घेऊन ये त्यांना. तर ठीक आहे, इथे आपले सालेला सापडलेले आहेत, म्हणजे मेवणा सापडलाय लहानवाला. आणि ठीक आहे, तर हा ठीक आहे, चला चला. अरे <laughs> चला चला चला, हो एकदम. मी तुम्हाला काढतो ना शूटिंग तुमची काढतो ना. <laughs> वो हा चालेल ठीक आहे. तर फायनल मित्रांनो पोहोचलो आम्ही मंदिराच्या मागं, ठीक आहे. आणि मंदिराच्या मागं या आल्यानंतर थोडीशी गर्दी आहे, थोडीशी कमी आहे, पण मंदिराच्या जवळ जे तिथं म्हणजे त्या ठिकाणी फिरतात रे यार, म्हणजे आहे मित्रांनो मंदिराच्या मागचा जिथं आपण नेहमी जायचो, म्हणजे ज्या ठिकाणी आपण आपण आंघोळीसाठी जातो ना नेहमी, तर हा रस्ता पण तो सध्या सगळा फुल आहे. भावानो इथे थोडंसं मिठाई घेतली आपण, मिठाई घेत थोडीशी म्हणजे समोर मिठाई घेतली आणि थोडंसं इथे खाजा घेऊन म्हणजे कुरमुऱ्यासोबत, ठीक आहे. आणि चला इथूनशी आता पुढे बघ, चांगलं चांगलं चिकन आहे, किचन चांगला वाटेल तोच घ्या. हा बरी वरते बघ बावाने आहेत.
ना नाव बोले नाव पण
हा अच्छा नावाने पण घेतेस का?
हा
हा घे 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 घे. अशी घेतले ते राहून गेली तशीच.
किती रुपयाला हवी?
हा
तीस ना.
तर फा हा फायनली आपल्याला टॉम अँड जेरी आवडले पोरी.
हो.
<laughs> मस्त आहे ना पण मग एवढा <laughs> आ के ये घेऊ या एक नंबर.
हा. ये देखो.
नाही बंदूक नको आपल्याला, कोणाचा किल करायचा नाही मिला या. अरे ए पोरी बंदूक चालते <laughs>
हो ये बोलायचं
भारी ना. अरे नाही ना, खरंच सांगतो ना. हाय हाय
छोटा तीस है, बड़ा पचास.
भारी आहेत पोरीनो, भारी असा. तर ठीक आहे फायनल मित्रांनो, इथून सर्व काही झालेलं आहे घेऊन आणि त्या ठिकाणचा म्हणजे मंदिराच्या मागचा सगळं काही घेऊन झालं. आता एक राहिलाय, बघूया कुठं पुढे जाता येईल आणि बघूया. आजपर्यंत म्हणजे अजूनपर्यंत पूर्णपणे असं फिरलेल्यासारखं नाहीये पण हा ना.
होती या. हा.
तर अशा प्रकारे पोरींना पसंत आलेली वस्तू हम्म मिला नाही.
मिळत नाही. नाही.
हा त्याच्या गडबड घोटाळा मग झाला हो. घे लवकर.
आपण किती भारी वाटत.
डी डी प्लस आहे तो, डी डी बॉस आहे तो, डी डी.
पण दुसरा घ्यायला लागेल ना. ती ती
अच्छा ठीक आहे, घे मग. तर भावानो फायनली आपण पिल्लो घेतलेलं आहे.
हे पाय
I love it. So अजून काय पसंत करते? एक नंबर.
यातला घेऊ का?
हा
हो तिचा तर दादा निघलाय ना, घे यात.
तर या घेतलाय ना?
हो पण त्या त्याला आयटमला द्यायचा आहे ते आहे का काय ते दातच आला का दुसरा आनंद
हा ओके, घे मग आपले दोन घे. फिक्स आहे का?
तेवढा मग याचं किती कमी कर ना, दोन घेतली ना याच्यातच टाक.
शंभरच. अरे नाही नाही नाही. हा
आया
अरे यार काय रे यार, एक रुपया पण कमी करत नाहीये भाई. ये आहेत ना, बस ना. हा घे मग, ये दोन घे, टाक याच्यात.
त्या नको या घे मग. त्यावर शंभर
तर
जरा की कमी करा जरा आता यो तुझे खूपच का.
चल ठीक आहे. हा यो पिल्लो मला आवडतं, त्याच्यामुळे या माझ्याकडं.
हा नाना लाल पिलो आवडला
कोणाला तुला मी देणारच नाही तर काय कधी घे.
मी घेईन एक पिल्लो आहे ना तुझ्याकडे.
हा एक बाकी भरोसा नाही हा याचा, यो कधी पण येऊन ना घेऊन जातो.
हो जाण.
<laughs> सो फायनली आपले पिलो झालेत.
हो भाऊजी
हा अरे नाही नको, आपण एक घेतला ना चिक्कार झाला आपल्याला. आपण फक्त हे घेतलं.
ते मला
हे या तुला पसंत येणाऱ्या वस्तू.
मी मला नाही.
मला नाही, तुला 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 नाही आवडत्यान.
मला नाही आवडत. नाही आवडत.
ए पोरी असा झाला तस ना तू.
हो.
हा थांब जरा, बरं वाटतंय.
आपले मोठा घे.
माय गॉड, काय यार किती ती पब्लिक. ए पोरी, अरे यो बघ, अरे बापरे, तू काहीतरी घेतस की नाही की घेतलास?
ये पण काय.
किती पाहिजे?
असं किती पाहिजे असा?
पाळण्याना बसलो.
हा बसलास
सीताबाई भाऊजी. तर काय एक त्याच्यात बसलो ना एक कब्बची.
आता तिकडं या मोठ्यात बसला तर.
पाच तरी नाही आपला.
अरे बापरे, किती? पन्नास सत्तर रुपये
सत्तर ना.
पोरी. चालेल, ठीक आहे ठीक आहे. तर इथे आल्यानंतर स्टार्ट करूया. मित्रांनो माहिती आहे का, इथे आल्यानंतर फालुदा घेऊ आणि आपण पार्सल घेऊ. ठीक आहे, पार्सल घेऊ आणि घरी जाऊया. ठीक आहे, कारण का इथे खायला पण तर नाही वाटत. तर हे सर्व काय फालुद्याचा प्रकार. ठीक आहे यार, किती ती गर्दी आणि काय, तरी पण ठीक आहे, वाट बघूया. या पोरी कटाळलाय नाही, याला बॅग घ्यायचे, ती घेऊ पण घेऊ बॅग.
काय? हा.
फायनल मित्रांनो आपण हळूहळू निघलेले बाहेर. ठीक आहे, ओ डन डन डन. हा तर फायनल मित्रांनो इथून निघूया आता आपण. हळू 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 चाललोय आता बाहेर. ठीक आहे, तर यार इथं आता हळूहळू गर्दी पण वाढणार आहे. तर काय अनो संक्रांतीची निशाणी, मकर संक्रांतीला कधी पण सगळ्यांच्या घरी असलेलाच पाहिजे ना ते. तर ठीक आहे, हो ना यार, फायनली आपण इथून निघलो यार. अरे यार एवढी गर्दी इकडनं यार, काय सांगू तुम्हाला, म्हणजे माहिती का आम्हाला कम से कम अर्धा ते पाऊण तास झाला इकडं आतमध्ये. हालत खराब हो ना, हालत खराब. ठीक आहे, तरी पण काय नाही, पण वाचलो एकदाचा. आणि आता इथून जे काय घ्यायचं आहे ते इकडंच घेऊया, नाहीतर तिकडे गेल्यानंतर यार माहीतच आहे ते सगळे हालत खराब होते. अरे म्हणजे चालायला पण भेटत नाही बोल, जामताम सुटलो या गर्दीतून. गर्दीची कसं झालं तुला बोल? हा <laughs> यश कुठे गेलाय? नाही आलंच तर बरं झालं असतं.
मी सांगत होतो ना मी येईन.
कोणसा? हा बताओ रवीना, तो ग्रीन फ्लॅग आहे ना, तो वाटतो भारी. हा हम्म हा ठीक आहे, बरं आहेत पण सचरा असं. हा हा ना भाई, पॅक करके दे यार. हा ठीक आहे. या वस्तू मित्रांनो घेतलेल्या आहेत आपण, छोटंसं पण ठीक आहे. पण आम्हाला या वस्तू आलेल्या आहेत, पसंत आलेल्या आहेत. तर ठीक आहे, दोन वाजता असं आम्ही घेतलेले आहेत. ठीक आहे, ला पसंत आलेल्या आहेत पोरीला. काय का पोरी, पसंत आलेली वस्तू ती म्हणजे पाण्याची बॉटल.
पहिलीच
पहिलीच पहिलीच. हा
कमी नाही का?
ठीक आहे, ठीक आहे पोरी. तर दोन वस्तू काय ग पोरी, दोन वस्तू घेतल्या तिने शेवटी.
झाला आता माझा
नाही दोन नाही, तीन झाल्या का तिच्या पण?
तीन नाही चार पाच या माझ
चार झाल्या का? कसले? अरे हा ना रे, अरे ना कानातले पण काय ना.
कानातले कानातले आहेत.
अच्छा कानातले आहेत काय? तर ठीक आहे, पोरीची शॉपिंग झालेली आहे थोडीशी मस्त. बॅगेत टाक, नाही बॅगेत नको. हा ठीक आहे.
याच्यातच टाकतो ना.
इथूनशी आता ही पब्लिक आहे, तर इथूनशी ही गर्दी आपल्याला फक्त पोरींना सांभाळायला लागेल. काय ग पोरी? <laughs> नाही पण पसंत नाही मिळत. काय का पोरी? पका गोड ना. हम्म तुम्ही येता का नाही? मी जाव नाही तुम्हाला टाकून बोलन मी. <laughs> तर ठीक आहे भावना, फायनल गर्दीतून निघलो आता आपण.
तर ठीक आहे, आता इथून निघूया. हा बघा या थोडासा राहिला आपण. फायनल मित्रांनो सामान थोडंसं घेतला आणि आता निघूया आपल्या घरी. मित्रांनो माहिती काय यार, एवढी गर्दी बाबा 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 यार, म्हणजे संग चालता येत नव्हतं बोल, एवढी गर्दी. ठीक आहे, तरी पण काय नाही, पण निघलो आता इथूनशी. आता तर फायनली इथूनशी आपण निघायचा प्रयत्न करू आणि बघूया इथूनशी जाऊ आता डायरेक्ट निघूया आपण घरी आपल्या. आणि यार खूपच यार म्हणजे एवढा तुम्हाला दाखवलं मी की पब्लिक किती होती, डेंजर पब्लिक. तर काय नाही, तर इथं आपण ब्लॉग आपण इथेच एंड करूया. तर एंड इथेच नाही ना, आपण त्यांच्या घरी पोहोचू आणि नंतर मग बघूया. ठीक आहे.